मुकाबल्यात भारतानं पाकिस्तानला नमवलेलं आहे. टीम इंडियानं शानदार विजय नोंदवलाय. या विजयानंतर आता भारतानं आपलं सेमीफायनलचं तिकीट पक्क केलेलं आहे. सहा विकेट्स राखत टीम इंडियानं पाकिस्तानवर विजय मिळवलाय. विराट कोहलीनं शानदार शतकी खेळी करत टीम इंडियाच्या विजयाच्या दिशेनं महत्वाची पावलं टाकली. वन डे क्रिकेटमध्ये विराटनं एक्कावन्नावं शतक आपलं झळकावलेलं आहे. यासोबतच वन डे क्रिकेटमध्ये विराट कोहलीनं चौदा हजार रन सुद्धा आज पूर्ण केलेले आहेत. तर तिकडे पाकिस्तानचा हा स्पर्धेतला दुसरा पराभव आहे. पहिल्या मॅचमध्ये पाकिस्तानच्या न्यूझीलंडनं पाकिस्तानला नमवलेलं होतं आणि आता त्या पाठोपाठ भारतानं सुद्धा पाकिस्तानला पराभूत केलेलं आहे. त्यामुळं या स्पर्धेतलं पाकिस्तानचं आव्हान हे जवळपास संपुष्टात आल्याची स्थिती आहे.